नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण कषाय बनवणार आहोत. तर कशाला काय सामग्री लागते ते बघून घेऊ आपण. धने, विलायची, जिरे, ओवा, बडीशेप, दालचिनी, काळे मिरे आणि लवंग. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलं आहे. आता आपण मिक्सर लावून घेऊ आणि त्याची पूड करून घेऊ. आता आपण मिक्सरमध्ये याची पावडर करून घेतली आहे. आता याचा आपल्याला काढा बनायचा आहे. 1.5 कप पाणी घ्यायचंय आपण. त्याच्यानंतर मी इथे चिरलेला गूळ घेतलेला आहे, तो अंदाजे घ्यायचा आपण. आणि ही जी पावडर केली आपण ती थोडीशी घ्यायची, जास्त नाही घ्यायची, ती अगदी थोडीशी. आणि उन्हाळ्यामध्ये मिरे आणि लवंग टाकायची नाही, बाकी सगळी सामग्री टाकायची. याच्यानंतर उकळायला ठेवलंय आणि मी याच्यामध्ये घाणेरीची पानं टाकणार आहे. आता ही जी घाणेरी आहे तर ही ज्यांना खोकला येतो, ताप येतो त्यांच्यासाठी आहे. सर्दी झालेली आहे त्याच्यासाठी घाणेरीची पानं आहेत. ही फार गुणकारी आहे. समजा पांढऱ्या पेशी जर कमी झाल्या असतील तर त्या सुद्धा याने वाढतात आणि याची टेस्ट पण खूप छान लागते. याला प्रथम तर स्वच्छ मी धुवून घेतलेला आहे. आपण पुदिना सुद्धा टाकणार आहोत याच्यामध्ये. प्रत्येक वेळेस आपण वेगवेगळ्या फ्लेवर मध्ये पण करू शकतो. कधी गवती चहा, तर कधी पुदिना, तर कधी घाणेरीची पानं, कधी तुळशीची पानं, कधी लिंबोणीची पानं, कधी आंब्याची पानं, असे वेगवेगळ्या फ्लेवर मध्ये करायचा. पण आपली जी पावडर करून ठेवलेली ना ती चिमूटभर त्याच्यात टाकायची. 5 ते 7 मिनिट आपण उकळून घेतलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि गाळून घ्यायचंय. गार्निशिंग साठी आपण पुदिनाची पानं टाकू. चला तर मग आपला गरम गरम काढा तयार आहे. वा मस्त. चला तर मग असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करा.